हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुला बोलायचं काही नाही?
नाही.
तर संगमनेरमधला आजचा आमचा दुसरा दिवस आणि किचनमधला पसारा असा पडलेलाच आहे, अजून काही आवरलेलं नाही, कारण बरणे वगैरे घासायचे आहे मला, सगळं काही आवरायचं आहे. पण चाललंय आता थोडंसं निवांत निवांतच चाललंय. तर जेवण वगैरे झाले आणि आता आहे ना थोडंसं जाणार आहे भाजीपाला वगैरे आणण्यासाठी, कारण आहे ना भाजीपाला काहीच नाही आणि थोडंसं म्हटलं आणू अहोंना, कारण जायचं आहे तिकडं. तर तसंच त्यांना म्हटलं मग मी पण भाजीपाला घेऊन येते. तर आता जाणार आहे आम्ही, जायचं ना.
हा.
त्यानंतर मग आल्यानंतर आहे ना भांडे वगैरे घासणार. इकडे सगळे भांडे वगैरे पडले आहे किचनवरती, पण ते आल्यानंतर घासणार आहे, सगळं काही आल्यानंतर आवरणार आहे. आणि मेन म्हणजे माझी रॅक लावायला ना जागाच नाही, तिथं नेमकी बेसिन येतं आणि तिथंच ती रॅक लावावं लागणे असं वाटतंय, कारण इकडं ही रॅक आहे. तर बघू आता काय होतंय, कसं लावते मी, कसं ऑर्गनाईज करते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आता घरात किराणा वगैरे काहीच नाही आहे, अगदी थोडं थोडं राहिलेलं आहे तेवढं आता संपवून आणि मग किराणा वगैरे आणून सगळं काही भरेल.
काय?
तर चला इकडं आमच्या रुईचं आवरलंय आणि रुईला ना इथं आल्यापासून लय अंगात आलंय, नुसती त्रास देती नुसती त्रास देती. आम्ही इथं आलो संगमनेरच्या मेन मार्केटमध्ये आणि ना ॲक्वागार्डचं दुकान बघत होतो, तर हे दुकान दिसलं तर म्हटलं इथं बघून घेऊ, कारण पाणी खूप क्षारयुक्त आहे ना, मग पिण्याच्या पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतोय, त्यासाठी ॲक्वागार्ड लागणारच आहे. त्यामुळं बघितलं तर म्हटलं आता बघून घेऊ आणि मग नंतर कधी घ्यायचं ते ठरवू, आता फक्त बघू. तर ते बघितलं, त्यानंतर आहे ना इथं असं तांदूळ होते विकण्यासाठी, तर मग ते बघत होते मी. तर इथून आहे ना मी कणीचा तांदूळ घेतला एक किलो, म्हटलं कसं आहे काय बघू आणि मग नंतर घेता येईल. त्यानंतर अहोंचं जे काम होतं ना ज्यांच्याकडं, ते काय अजून आलेले नव्हते, तर मग आम्ही इथं वेटिंगमध्ये बसलो जरा वेळ आणि ते आल्यानंतर आहे ना मग अहोंचं काम झालं. त्यानंतर आहे ना आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर इथं आहे ना मग लगेच घेतले इकडं डबे घासण्यासाठी, कारण कसं हे घासण्याचं वगैरे हे काम उरकून गेलं ना, डबे वगैरे जे ते ज्या त्या ठिकाणी लावून गेले ना तर बरे असतात, त्यामुळे इथं घासायला घेतले. आणि पाणी खूप क्षारयुक्त आहे ताईंनो. आणि झालं असं की ना ते मला कसं नाशिकच्या पाण्याची सवय लागली, म्हणजे डबे वगैरे घासले की पुसायचे नाही वगैरे असं, तर असंच झालं. मी दोन तीन डबे घासले आणि बाहेर गॅलरीत वाळत ठेवून दिले, पण नंतर एक पाच एक मिनिटांनी बघितलं पूर्ण क्षाराचे पाण्याचे डाग पडलेले होते, त्यामुळं मला डबे ना परत घासावं लागले. आणि मग नंतर काय केलं, डबे घासून आणि पुसूनच घेतले. तर असं होऊन जातंय ताईंनो, पाणी खूप खराब आहे, त्यामुळे आता भांड्यांची वाट तर लागणारच आहे असं मला वाटतंय. तर इथे ना सर्व डबे असे घासून घेते मी.
आणि ताईंनो, तुम्ही कालच्या व्हिडिओला खूप छान असं प्रेम दिलं, खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभारी आहे. आणि त्यातच आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट येत, सम संगमनेरमध्ये ना तुम्ही राहायला कुठे आला, तर संगमनेरमध्ये गोल्डन सिटी म्हणून एरिया आहे ना, तिथे आम्ही राहायला आलो आहे. तर असं आता बघू आता संगमनेरमधलं मार्केट कसं आहे काय, त्यानुसार तुमच्याशी सर्व काही शेअर करेल. आणि म्हणजे तुम्हाला जर कोणाला म्हणजे ॲक्वागार्डचं इथं दुकान माहीत असेल ना संगमनेरमध्ये छान असं, तर कमेंट करून सांगा, कारण कसं मी नवीन आहे त्यामुळं मला दुकान वगैरे शोधण्यात थोडा वेळ जातोच आहे. त्यानंतर इथं बघा डबे असे व्यवस्थित पुसून घेतले. रुईचाच कॉटनचा फ्रॉक होता, त्या फ्रॉकनीच व्यवस्थित पुसले, कारण कसं कपडे वगैरे सर्व पॅक आहे त्यामुळं ते काही काढलेलं नाही आहे. आणि मग म्हणजे जे सापडलं ना चांगलं असं त्यांनीच मग डबे असे पुसले. आणि बाहेर गॅलरी आहे, तिथं गॅलरीत वाळत ठेवून दिले. तरी पण झालं असं ताईंनो की मी मधून पुसलेच नव्हते डबे, बाहेरून पुसले होते, तर मधून पण आहे ना त्या डब्यांना डाग पडले. आणि ही बघा जवळजवळ चारी सांजाची वेळ आहे, तर डबे वाळले होते. आणि मग म्हटलं चला डब्यांमधलं सामान आहे ना भरून ठेवू, जेणेकरून आहे ना पसारा तरी कमी दिसेल, त्यामुळे ना सामान भरून घेते. आणि ताईंनो या रूममध्ये ना मुंग्या खूप होतात, म्हणजे काहीही सामान ठेवू द्या खूप मुंग्या होतात, ते काय करावं काहीच कळेना. तरी मी ना रूमलाच म्हणजे सर्वकडं खडू लावून दिला आहे, पण खडू कसं ते सकाळी लगेच पुसून घ्यावं लागतं आणि सकाळी पुसलं की परत मग त्या मुंग्या लगेच होऊ राहिल्या, काय करावं काहीच कळत नाही आहे. रूम तर मी व्यवस्थित अशा मीठ टाकून मिठाच्या पाण्याने पुसल्यात. आपण म्हणतो की मिठाच्या पाण्याने पुसल्यानंतर मुंग्या होत नाही, पण इथं खूप बेकार आहे, खूप म्हणजे मुंग्या होत आहे. आणि रूम आहे ना ताईंनो, कालच्या व्हिडिओला बऱ्याच ताईंनी म्हटलं की म्हणजे रूम छान आहे, तर हो ताईंनो रूम छान आहे, पण आहे ना क्लिनिंग अजिबात नाही आहे. मला खूप असं क्लीन करावं लागतं आहे तेव्हा त्या व्यवस्थित दिसत आहे. म्हणजे बेसिन वगैरे किंवा इतके असे डाग पडलेले आहेत, स्विच बोर्ड तुम्हाला आता पुढे एखाद्या व्हिडिओत दाखवते मी क्लीन करायच्या वेळेत, इतके खराब आहे ना, जे पहिले राहत होते ना त्यांनी खूप खराब करून ठेवले. आणि मला प्रत्येक ठिकाणी असंच होतं, जिथे मी जाते ना तिथे मला आधी क्लीन करून घ्यावं लागतं, मगच राहायला व्यवस्थित होतं. आणि मी ज्या ठिकाणाहून रूम सोडते ना त्या ठिकाणी जी कोणी दुसरी व्यक्ती राहायला येईल ना तिला अजिबात अशी क्लिनिंग करावी लागत नाही, एवढा फरक पडतो ताईंनो. म्हणजे आपल्याकडं पैसा असो अगर नसो, आपण राहतो कसं ना, याला खरंच खूप महत्त्व आहे असं तरी मला वाटतं. तरी तर तुमच्याशी बोलता बोलताय ना जवळजवळ संध्याकाळ झाली आणि काम करता करता दिवस असाच निघून गेला. तर आहे ना आता इथं मी बरण्या घासून घेते, म्हटलं बरण्या घासून आणि मग सुकल्या की लगेच त्या डाळी वगैरे भरून ठेवता येतील, नाही तर डाळींना पण मुंग्या होतील, कारण मुंग्या खूप होत आहे. त्यामुळं सर्व बरण्या अशा घासून घेतल्या आणि इकडं रॅकमध्येच आहे ना पालथ्या घालून दिल्या पाणी नितळायला. स्वयंपाक करायचा होता मला अजून, पण आज आहे ना खिचडी भातच करू म्हटलं, कारण दिवसभर खूप थकून गेले होते. कारण सगळं काही आवरायचं म्हटलं ना तर थकून जातं आणि कोणी जोडीला असलं ना तर काही वाटत नाही. तरी तर बघा बरण्या आहे ना अशा धुवून आणि रॅकमध्येच पालथ्या घातल्या.
आणि कितीही साफ करा ताईंनो, म्हणजे कितीही क्लिनिंग करा म्हणजे आपल्या भांड्यांची, तरी पण आहे ना ते डाग असतात आणि असं साफ झाल्यासारखे वाटतच नाहीत भांडे. म्हणजे आपण जे म्हणतो ना चकाकी, तशी येतच नाही आहे. काय करावे आता मला काही कळेना. मी विमचं लिक्विड वापरलं आणि साबण वापरते विमची. तर आता क्षारयुक्त पाण्यासाठी काय वापरावं ना हे मला बघावं लागेल, जेणेकरून आहे ना भांड्यांना अशी चकाकी येईल घासल्यानंतर. तर आता मी बघते म्हणजे काय सापडतं मला ते. त्यानंतर इथं बघा सकाळी ना मी भाजीपाला आणला होता, मेथीची भाजी, टोमॅटो, वाटाणा आणि जे आपण बोरं म्हणतो ना, हे काश्मीरी बोरं आहेत, खायला खूप छान लागले, ते आणले होते. संत्री आणि केळी असं काही घेऊन आले होते, कारण आता लागेलच म्हटलं. आणि इथं बघा रुईला आहे ना वाटाणा सोलून पाहिजे होता, तिला वाटाणा सोलून दिला आणि वाटाणा आहे ना मला पन्नास रुपये किलो भेटला, त्यामुळे मी एक किलो घेऊन आले होते. त्यानंतर इकडं मसाले भाताची तयारी सुरू झाली. टोमॅटो कापून घेतले, बटाटे, लसूण सोलून घेतला आणि ना इकडे वाटाणे पण सोलून घेते. वाटाणे टाकले ना तर म्हणजे मसाले भाताला चव छान येते आणि हा सीझन आहे जेणेकरून ज्या सीझनमध्ये ना आपण वाटाणे वापरू शकतो, नाहीतर मग आपल्याला फ्रोझन घ्यावे लागतात आणि ते काय म्हणजे सर्वसामान्यांना परवडत नाही, त्यामुळे आपण घेतोच असं नाही. तर इथं बघा खिचडी भाताला फोडणी दिली आणि इकडे ना घेतलं परत सामान आवरायला. अहो मदत करू लागत होते. तर जे असं धान्य होतं बाजरी, गहू किंवा सोयाबीन आहे ना, ते ह्या बॅरलमध्ये मी ठेवून घेतलं, जेणेकरून आहे ना म्हणजे धान्य त्या बॅरलमध्ये व्यवस्थित राहील आणि मग नंतर दळण करायच्या वेळेस पण सापडेल. आणि हे बघा आमचं शेपूट कसं मधी मधी सारखी उड्या मारतीये, तिच्यामुळे ना काही काम पण उमजत नाही असं होतंय. इथं आहे ना हा रुईचा झोका पण आहे ना बॅरलमध्ये ठेवून घेतला, कारण आहे ना तो आम्ही घेतला होता खूप हौशीने, पण त्या हौशी इतके म्हणजे ज्या जेवढ्या पैशाचा तो घेतला ना तेवढ्या वेळेस ती बसली नसल आणि त्याचं नवंसुद्धा फिटलं नसल असं तरी वाटतं. मग आता आहे ना ह्या वेळेस म्हटलं लावायलाच नको, विनाकारण ती दोरी अडकून राहते घरामध्ये आणि ती काय बसत नाही. तर इथं तिला म्हटलं मिठाचं दे तेवढी पिशवी, तर तिला ती सापडता सापडताच बराच वेळ गेला. समोर असून न नसल्यासारखं करती ती, म्हणजे दिसत नसल्यासारखं ती मुद्दाम करती बरं का, म्हणजे आईला आई ओरडली की मग पटकन घेता येईल, तिला एक ती सवय झाली. तर इथं बघा आता आहे ना बरण्या व्यवस्थित मी पुसून घेतल्या आणि ना बरण्यांमधलं सर्व काही भरून घेतलं. जेवणं झाले होते, म्हटलं आधी जेवणं करून घेऊ, कारण आहे ना थकल्यावानी खूप होतं सामान आवरायच्या गडबडीमध्ये, त्यामुळं आधी जेवण करून घेतले. आणि ताईंनो असं आहे ना घरामध्ये खूप पसारा दिसतोय आणि एका ताईंनी कालच्या व्हिडिओला कमेंट केली की home tour द्या, kitchen tour द्या. तर हो ताईंनो, माझं सर्व आवरल्यावर kitchen tour आणि home tour मी देणारच आहे. तर ताईंनो आजचा संगमनेरमधला माझा दुसरा दिवस. तर आज आहे ना जवळजवळ सगळ्या पसाऱ्यापैकी अर्धा पसारा राहून झाला असं म्हणता येईल.
किचनमधले भांडे बघा, डबे असे सेट केलेत, बरण्या काही घासून झाल्या. आणि इथं आहे ना ताईनो खूप मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा. म्हणजे पाण्यात इतकं क्षार आहे, इतकं क्षार आहे ती बस कधी. म्हणजे मी नुसते भांडे घासून ठेवले आणि एक दोन मिनटं जरी पुसले नाही तरी इतकं पूर्ण क्षाराचं येतं. तर झालं असं की मी सगळे डबे पुसले बाहेरून आणि आतून काही पुसले नव्हते घासल्यानंतर. तर आतून मी बघितल्यानंतर तर पूर्ण ते क्षाराचे असे वळखंड वळखंड तयार झाले. इतकं क्षार आहे या पाण्यामध्ये. बरण्यासुद्धा घासल्या होत्या मी, पण त्या घासल्यासारख्या अशा वाटतच नाही आहे. काय करू आता, मला तुम्हीच कमेंट करून सांगा या पाण्याला काय करावं. पिण्यासाठी तर फिल्टर बसवणार आहे, पण भांड्यांसाठी काय करावं आता काहीच कळत नाही आहे. तर चला आता पटकन तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्याकडं काही उपाय असेल यावर तर. तर बसले होते जवळजवळ साडेदहा पावणे अकरा झाले आणि सकाळी जे बोर आणले ना ते खात बसले होते. तर बोर आहे ना खूप छान लागले, हे गोड लागले. म्हणजे कसं नाशिकमध्ये जे बोरं घ्यायचे ना मी ते अजिबात गोड नव्हते लागत, हे बोर खूप गोड लागले. तर खाते आता. आणि चेहरा बघा कसं झाला आहे, थोडंसं मग म्हणजे हातपाय धुवून आणि थोडंसं स्किन केअर करून आणि झोपणार आहे, झोप येते आता. तर चला या नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.